मग ते म्हणा गाड्या चालवा आम्हाला.
त्या बाबाच्या नंदिया आणि दही.
हा म्हणा नंदी.
माझी गौरी आहे, असं किती जा म्हणतो होता तुम्ही, किती घाला, पण ती कोणाच्या बापाला बघत नाही.
हा.
काय करते मग?
अभ्यास करतच नाही ती.
काय करते मग?
काहीच नाही, तिचे खेळ भांडे आणि ते आणि त्याच्यात होती ती.
समजारात लक्ष समजा.
आणि आमचं पोराचं माहितीये का, शाळेचं किती म्हणलं त्याला,
गौरी अभ्यास करत नाही काय?
करत नाही.
पण पूर्ण अभंग ते पूर्ण पाठ आहे त्याच्या. आणि आता ना चित्र
लेकराची आवड पण असतं खरंच ना.
बाई बस बस मी तब्येत गेली बापा.
चित्र चित्र ते म्हणतो.
सगळ्यांनाच नोकऱ्या कशा बदल, कोणाला कलरिंगचं काम करावं लागेल, कोणाला चपला शिवायचं करावं लागेल, कोणाला कुठं ते काय म्हणतात, फडे खराटे तयार करायचं करावं लागेल, कोणाला वेगवेगळ्या प्रत्येकाला ऍक्ट हे लागत नाही.
पॉलिश. ते काय म्हणता, मला पेंटर होणं आहे मम्मी, तुम्ही ताण नका घेऊ, मला पेंटर होणं आहे, मी बाजीन वाजीन तबला.
मग तेच ना. आता मी काय सांगते, जो ह्यो गाडीचं नीट करणारा मेकॅनिकल ताई, 2-2,000 रुपये रोज काढतो.
ए, तुमच्या पोरान ते देवीची मूर्त लय भारी बनवली होती.
मग
त्या माय पोरान मूर्त बनवल्या त्या मातीच्या, आता 10-10 रुपयात मूर्ती त्यांना मागच्या वर्षी विकल्या, त्याचं वय काय?
प्रत्येक कला आहे ना, प्रत्येकात कला आहे. माहिती आहे आम्हाला घातेले म्हणून मनीषा माहिती माहिती आहे, घातेले म्हणून माहिती आहे.
10-10 रुपयात.
लय मस्त बनवली होती देवीची.
खाजू आली माझ्या याला घातली म्हणून बाई. मी या ब्लाऊजवर घालला असेल ती चांगलं वाटतं ती वाटत नाही मग ब्लाऊज घालेली म्हणून पाहिली ना मी.
हो.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बोला, सर्वांचं जेवण वगैरे झालंय का? मी गेलेली होती बचत गटाच्या मीटिंगसाठी, तर बाहेरून यायला थोडा वेळ झाला.
हो ताई, सुनील दादा, जेवण वगैरे झालंय. बचत गटाचं मी काम करते पंचायत समितीमार्फत. तर बचत गटाची मीटिंग घेतली आणि आता नेमकी चालले घरी. जेवण झालं का सुनील दादा? आणि नायक दादा म्हणतात नमस्कार नमस्कार. प्रवीण ताई गेलेत का अमोल दादा? लाईक डन ताई, लाईक डन, धन्यवाद. आजचे व्हिडिओ बघितलेत का? प्रभाग संघाची मीटिंग होती तर. होय, हो का? पाऊस पडला का तिकडं? आमच्याकडं पण खूप पाऊस झालाय आज. हो <laughs> प्रवीण ताई, मीटिंग झाली. मीटिंगमध्ये थोडं वेळ जास्तच गेला, कारण बया म्हणजे महिला एकदा बसल्या की गप्पा वगैरे चालतात. आता नेमकीच घरी आली मी. प्रवीण ताई, प्रवीणाताई जय भीम म्हणतात आपले सुनील दादा.
बापरे, अक्षय दादा खूप दिवसानंतर. सेतू कशातून? सेतू कशातून? सेतू कसला? मी पण चालले, बचत गटाच्या मीटिंगचे अध्यक्ष आहे. हो का ताई? माझे कमेंट दिसत नाही का? आता दिसलीत दादा. हॅलो बहन जी, कैसे? खाना पीना हो गया? हो दत्ता दादा, जेवण झालंय. क्या हो गया है बहन जी? क्या नहीं, थोड़ा सर में बहुत दर्द है. फौजी दादा, भरपूर दिवसानंतर आलीस लाईव्हला. तुझी 15 दिवस झाले आठवण आली का मग तुम्ही मी तुला सॉरी म्हणतो. असं कसं बरं अक्षय दादा? कधीच बहीण भावंडामध्ये सॉरी वगैरे काही नसतं, चालतंच आहे. काय चालू आहे? सुनील दादा, कमेंट करा ना याच्यावर व्हिडिओ. कमेंट कमेंट करा. लाईक वर डन किया, धन्यवाद. मी काम करू नको तुला सांग. प्रेम बसून खा. हॅलो प्रकाश दादा म्हणतात हॅलो. नमस्कार प्रकाश दादा. गोळी घेत आहे ताई. माझं हे कसं आहे, हे बिमार पडले होते ना मी, बीपी लो झाल्यापासून तर खूप असं झालंय की कितीकच बिमार पडले आणि कितीकच बिमारीतून उठले असं झालंय. एकदम पूर्ण शरीर असं अशक्त झाल्यासारखं झालंय. नक्की लाईक आणि कमेंट करा युट्यूबला. ओके ओके दादा, धन्यवाद. प्रवीणाताई, माझी ना हे म्हणजे तब्येत बिघडल्यापासूनच खूपच अशी थोडं जरी हे केलं ना तर दम लागल्यासारखं झालंय तब्येत बिघडल्यापासूनच. कारण हाय प्रकाश दादा. प्रवीणाताई, बीपी लो झाल्यापासून मला दम सुद्धा लागला, कारण थोडं जरी चाललं ना तर एकदम असा दम आल्यासारखं होतंय. नायको दादा नमस्कार. नमस्कार नायको दादा. मी मीटिंगमध्ये होते, कमेंट बघितली होती मी, पण मग मी त्या महिला देखत काही बोलली नाही, नुसती लाईव्ह लावून घरापर्यंत आली. Hello hello.
रात्रीचा कुठे चालत होता? दादा, मी आता ते पंचायत समितीकडून बचत गटाचं काम करते. आता तुम्हाला काय माहीत माहिती आहे की नाही, पण रात्रीचं बचत गटाचं काम कर, सॉरी, बचत गटाचं काम करते. तर मग मीटिंग घेतली, कारण त्यांचं कर्ज वाटप आहे, रेकॉर्ड कंप्लीट करायचं बाकी होतं. आणि त्यांची मीटिंग वगैरे म्हणजे आपल्याला रोजचे एका एका 10 महिलांच्या मीटिंगचे फोटो पंचायत समितीला पाठवावं लागतात की कोणते गट चालू आहे, कोणते नाही. ECG करून घ्या ताई. हो ना, ECG करावंच लागणार आहे, कारण तब्येत अशी एकदमच हे झाली. कारण डॉक्टर पण बोलले की अटॅकचं लक्षण आहे म्हणून. 7-8 हजार दवाखान्यात गेले. करू आता आरामशीर. घाबरले नाही बाबा. ज्या दिवशी आपला शेवट होईल त्या दिवशी होणारच आहे. आपण किती जरी तारायचा प्रयत्न केला तर आपण म्हणजे जिथं आपलं लिखित आहे तिथं आपल्याला जावंच लागणार आहे. आणि प्रत्येक हा एक सजीव प्राणी जाण्यासाठीच आलेला आहे, कोणीच थांबायला नाही आलेलं. कारण जिथं आपली वेळ बांधलेली आहे तिथं आपल्याला जावंच लागणार आहे. लय दिवसात आपण दिसला हो का राधिका? मम्मी का राधिका आहे? तब्येत नव्हती बाळा माझी ठीक. 5 ते 6 दिवस मावशी दवाखान्याचे फेऱ्या मारू मारूच बेजार होती. आता बरी आहे तब्येत. पण लगेच नाही ना. <laughs> त्याचं काय आहे नाही दादा, वेळ आणि काळ कोणाच्याच हातचा नाही. वेळ आणि काळ जर सारखी मिळली ना तर झालं.
हो का राधिका बाळा, बघती बघ कशी झोपली. अभ्यास वगैरे झालाय, मस्त चालू आहे आराम. मला पण डोकं दुखत आहे, मशीन बंद पडली. हो का? मग बॉबिन वगैरे सटल मध्ये दोरा वगैरे अडकला असेल. माझी मशीनचं तर कालपासून नाहीये, कारण आज पूर्ण दिवस मीटिंगमध्ये गेला, घरी यायला संध्याकाळ झाली आणि तिथून आले, स्वयंपाक वगैरे, आता जेवण वगैरे झालं आणि मीटिंगला गेले आणि आता बसावं म्हणलं मीटिंग. टोपी घाला, छान दिसत. नाही का दादा, असे मी टोपी आहेत ना, तर आम्हाला मीटिंगसाठी एक बॅग, टोपी, म्हणजे अशा व्हाईट कलरच्या, पण याच्यावर उमेदचा शिक्का आहे. तर व्हाईट कलरच्या पण याच्यावर लाल कलरचा उमेदचा शिक्का आणि एक कॉम्बो आहे. तर ते म्हणजे आम्हाला 4-2 वेळेस मिटिंगला त्यांनी मागितलं की टोपी एक आपली मस्तपैकी 300-400 रुपयाची एक बॉटल, मोठं बॅग, असं वस्तू भेटले त्याच्यात. ही तुमच्या भाच्याची टोपी अडकलेली दिसली वरती, माझी वेगळी. हो राधिका, आज डायरेक्ट मावशीहून ताईवर आलीस का? का आई? ताई आम्हाला तर असं कायच भेटलं नाही ताई. नाही, आमच्या म्हणजे फक्त CRP ला भेटतं ते प्रवीणा ताई. म्हणजे मी बचत गटाची CRP आहे. मिस्टरला वाढदिवसाच्या विशेष गिफ्ट काय दिलं? नाही खूप दादा, मी काय देणार आहे दाजीला गिफ्ट? तुमच्या भाच्यानं मस्तपैकी केक वगैरे बनवला होता आणि दाजीला वाढदिवस करणं आवडत नाही, कारण त्यांना मुलांचा पण वाढदिवस करायला आवडत नाही. आम्ही फक्त कुंकू लावतो आणि ओवाळतो, कारण दाजीला पण नाही आवडत वाढदिवस करायला. कारण ते म्हणतात की आपल्या जे मरणाचे दिवस असतात ते जवळ येतात आणि आपण त्याचा जर आनंद लुटायचा म्हणल्यावर ते काही योग्य नाही. तर त्यांनी कधीच मुलांच्या पण वाढदिवसाला केक नाही आणला. सासूबाई तरी आणतात, हे करतात, पण दाजी ते म्हणते नको. वाढदिवस म्हणलं त्यांना आवडतच नाही. पण काल निवृत्ती इतका रडत होता, पप्पा वाढदिवस साजरा करायचा करायचा. ते म्हणे आतापर्यंत नाही केला ना, आता काय करायचा. पण मग मुलांनी घरीच केक बनवला वगैरे.
गिफ्ट वगैरे काही नाही बाबा, आपले फक्त शुभेच्छाच. हो ना, बरोबर आहे. खरंच ताई, त्यांना नाही आवडत वाढदिवस साजरा करायला, आवडतच नाही त्यांना. आणि प्रवीणाताई दुकानात आहेत का घरी? उद्यापासून शेतातलं काम आवरायचं, लय टेन्शन. हो ना, आली ताई. हो का? पाऊस पडला का प्रवीणाताई? पाऊस पडला का तुमच्याकडं? आमच्याकडे पण पाऊस पडला. आता उद्या तर सरकी खुरपायची आहे. काय होतं काय माहिती बघ. आणि प्रवीणाताई बाय, शुभरात्री, टेक केअर. बोला, कोण कोण आहे लाईव्हला? बाय बोला सर्वांनी. हो का? बर बर. नाही का बरं आपला वाढदिवस, म्हणजे आम्ही वाढदिवस साजरा करतच नाहीये. कोणालाच नाही, मुलांचा नाही ना माझा नाही. हाय, बाय ताई, बाय बाय. माझा वाढदिवस होऊन गेलाय चौथ्या महिन्यात, एप्रिलला.
आणि स्वपन दादाचं पण आगमन झालंय आणि आता बाय बाय म्हणायचं होतं आणि निवृत्ती झोपला आणि भक्ती पण झोपली. मी मिटिंगहून आले आता नेमकीच, पण म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊ. पाऊस काय म्हणतो मी करलं? नाथ कृपा टेलर, पाटेगाव पैठण, संतोष जगताप हाय, काय चाललंय? जेवण झालं का ताई? हो स्वपन दादा, जेवण झालंय. काय नाही नाथ दादा. नाथ. आणि चॅनल असेल नाथ कृपा दादा तर कमेंट करा. चला बाय बोला सर्वांनी. पाऊस चालू आहे का? नाही दादा, आता नाही, या दिवसा पडला. चला बाय सर्वांना, शुभरात्री.